मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे या संत सेना महाराजांच्या म्हणीनुसार श्री क्षेत्र अरणगाव ते तीर्थक्षेत्र उत्तर काशी अयोध्या पायी दिंडी सोहळा अरणगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र येथील पालखी अयोध्याले जात असताना दत्त नगरी कारंजाला आले असता पालखीचा दुपारचा मुक्काम नागपूर संभाजीनगर हायवे आणि सबस्टेशन येथे होता. भारतीय जनता पार्टी ओबीसी सेलचे अध्यक्ष सत्यजित उर्फ बंटीभाऊ गाडगे यांनी कळवताच क्षणाचाही विलंब न करता समाजसेवा करण्यासाठी सर्व वारकऱ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून नाभिक समाजसेवक उपस्थित झाले. कारंजा नाभिक समाजाच्या वतीने सर्व वारकऱ्यांची दाढी कटिंग मोफत करण्यात आली. त्यामध्ये शिव अरुणराव घरडीनकर, धीरज गजाननराव घोडसाड, वेदांत सुधीरराव घोडसाड, ओम अशोकराव साखरकर, गोकुल विलासराव साखरकर या समाज बांधवांनी सेवा केली अशी बातमी प्रसिद्धी प्रमुख सुधीर घोडसाड यांनी कारंजा अस्मिता न्यूजला कळवली. कारंजा अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
Subscribe now video.